आज या पदार्थाला काय नाव द्यावं हा माझ्यासाठी सुद्धा प्रश्न आहे, कारण करायचं काय होतं आणि झालं काय. नाश्ता पण झाला आणि भाजीसुद्धा झाली. आता याला पॅटीससुद्धा म्हणता येईल, टिक्की म्हणता येईल किंवा कोफ्तेसुद्धा म्हणता येतील. तर झालं असं की टेरेस गार्डनिंगचा जो विचार आहे तर तो उन्हाच्या तीव्रतेमुळे तुर्तास बाजूला ठेवलेला असतानासुद्धा जी काही मोजकी झाडं आहेत ना, तर त्यांना पाणी चांगलं घातल्या जात असल्यामुळे छान असा बहर येतोय. मग त्यामुळं काही भाज्या ज्या आहेत तर त्या वाटूनसुद्धा झाल्या आहेत, जे येत आहेत ते घेऊनसुद्धा जात आहेत, घरीसुद्धा खाऊन झालं आहे, परंतु तरीसुद्धा त्यांचा बहर सुरूच आहे. म्हटलं चला आता आज काहीतरी विशेष बनवूया. तर ही हादग्याची फुलं, आता यांची भाजी तर बऱ्याचदा बनवून झाली, भजीसुद्धा बनवून झाली आणि ज्यांनी ज्यांनी झाडाला बहर बघितला ना फुलांचा तर त्यांनी नेऊनसुद्धा झालीत, पण तरीसुद्धा याची फुलं कंटिन्यू सुरूच आहेत. म्हटलं चला आजपासून याच्यापासून काहीतरी वेगळं बनवूया. 4 ते 5 दिवसाआधीच पालकाची पानं खुडून घेतलेली असल्यामुळे पालक काही फारशा प्रमाणात नव्हता, पण मग विचार असा आला की ही जी फुलं आहेत तर यांना बारीक चिरून गव्हाच्या पिठामध्ये हळद, तिखट, मीठ वगैरे, ओवा, तीळ टाकून याचं छानपैकी पराठे बनवूया. पण आणि असा विचार असताना आता नवीन उत्पत्ती कोणत्या पदार्थाची झाली हे तुम्हीच बघा.
दारातली ताजी अशी फ्रेश फुलं आहेत, तर त्यामुळे वारंवार जरी भाजी झाली तरीसुद्धा टाकून देण्याचं मन होत नाही, कारण बऱ्याच ठिकाणी ही भाजी कितीही पैसे मोजायची तयारी असली तरीसुद्धा लवकर लोकांना अवेलेबल होत नाही. आता ही फुलं, पालकाची जी काही पानं होती ती, कोथिंबीर आणि थोडीशी कांद्याची पात, तर हे सर्व धुवून बारीक चिरून झालं आणि त्यानंतर मग झाडाची एक कैरी घेतली. तर आता इथे कैरीऐवजी निंबूसुद्धा घेतल्या जाऊ शकतं. आणि जी फुलं मी घेतली आहे ना, तर मला असं वाटतं की यामध्ये या फुलांच्या ऐवजी आपण पत्ताकोबी जरी अशी किसून घेतली ना, तर पत्ताकोबीचाही वापर करता येईल. तर त्याच्यामुळे हे किसून घेते व्यवस्थित, कारण थोडासा आमसरपणा येतोय आणि कैरी नसेल तर निंबूसुद्धा याऐवजी घेता येईल, निंबाचा रस. आणि या पराठ्याचा विचार असल्यामुळे आलू उकडून घेतलेले होते, त्यामुळं 3 मध्यम आकाराचे जे आलू होते तर ते सुद्धा उकडलेले होते, त्यामुळे नरम झालेले होते, तर ते सुद्धा किसून घेतले. आता इतका वेळ पराठ्याच्या हिशोबाने जी तयारी सुरू होती ना, तर नेमकं माझ्या रेसिपीने वेगळं वळण घेतलं ते या पॉईंटला. मग विचार आला की चला पराठे तर नेहमीच होतात, मग 2 चमचे बेसन घेतलं आणि ते भाजून घेते. आणि आता कापलेले, किसलेले किंवा मग भाजून घेतलेले जेही काही सर्व पदार्थ होते ना, तर ते आता एका भांड्यामध्ये सर्व एकत्र करून घेते.
आणि हे मिश्रण आकर्षक दिसावं म्हणून आता यामध्ये ॲड करणार आहे चिली फ्लेक्स, म्हणजेच आपल्या लाल मिरचीचं वाटण, जाडसर असं वाटण, जे आपण जाडसर लाल चटणी बनवतो ना तर ती. कणकण वाळलेल्या असल्यामुळे मिरच्या ताबडतोब बारीक झाल्यात आणि दिसायला सुद्धा ही जाडसर चटणी जी आहे ना तर ती त्यामध्ये छान दिसते, म्हणजे त्या ज्या मिरचीच्या बिया वगैरे आहेत तर त्यामुळे उठून दिसतं. आणि आता सोबतच यामध्ये मी घालणार आहे लसणाची पेस्ट. आपण ओवा वगैरे त्यानंतर कॉर्नफ्लॉवरसुद्धा यामध्ये ॲड करू शकतो, पण मी ओवा स्किप केला आणि कॉर्नफ्लॉवरसुद्धा स्किप केलं. तर लसण पण अशा प्रकारेच ठेचून थोडासा जाडसर घालणार आहे. म्हणजे हे काय होतं ना, हे पदार्थ दाताखाली लागल्यामुळे एक छान अशी चव जी लागते ना, तर त्याच्यामुळे हे जाडसरच छान लागतात. आणि सोबतच एका हिरवी मिरचीचे सुद्धा काही बारीक बारीक छोटेसे पीसेस करून मी त्यामध्ये घातले होते. आपण पाहू शकतो की मिश्रण दिसायलाच किती सुंदर असं ते दिसत आहे. आणि त्यानंतर मग शेवटी आता मी यामध्ये ॲड केलेले थोडंसं हळद आणि मीठ, कारण मिठाला ना मिठामुळे सुद्धा त्याला पाणी सुटतं आणि जी फुलं होती हातग्याची तर ती सुद्धा धुवून घेतलेली होती आणि त्याच्यामुळे जी पालेभाजी होती तर त्यातही थोडंफार पालक म्हणजे पाण्याचा अंश हा राहतोच. आणि त्यानंतर मग शेवटी यामध्ये थोडं थोडं करून तांदळाचं जे पीठ आहे तर ते घालत मी हे मिश्रण जे आहे तर ते छान असं एकजीव करून घेणार आहे. यामध्ये थोडंसं तेलसुद्धा ॲड केल्यामुळे छान असा क्रिस्पीनेस जो आहे तो त्याला येतो, त्यामुळे मी तेल नंतर ॲड केलं. आणि थोडंसं म्हणजे पाणी न लावता, अगदी पाण्याचा वापर न करता, जर गरज पडली तर फक्त काहीतरी नंतर 2 ते 3 थेंब पाणी मी ॲड यामध्ये करणार आहे, परंतु शक्यतोवर तर पाण्याची गरजच पडत नाही. तर थोडं थोडं तांदळाचं पीठ घालत घालत याचे छान असे गोळे बनतील असं हे मिश्रण करून घेणार आहे. पीठ तर मळून झालंय, आता अर्ध्या तासासाठी मी हे छान असं मुरण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे. आणि आता अर्ध्या तासानंतर याचे छान असे छोटे छोटे गोळे जे आहेत तर ते घेऊन हाताला थोडंसं तेल लावून घेतलंय, हाताला सुद्धा आणि पोळपाटाला सुद्धा.
आणि आता रवासुद्धा ना इथे ऑप्शनल आहे. मला ते छान थोडासा त्याच्यावरती खमंगपणा जो किंवा ते क्रिस्पीनेस येण्यासाठी मी ते रव्यामध्ये पहिले डीप केले नॉर्मली आणि त्याच्यानंतर मग ते शॅलो फ्राय केलेत. आणि एक बनवल्यानंतर मग हळूहळू बाकीचे जे गोळे आहेत तर ते सुद्धा तशाच प्रकारे बनवून त्यामध्ये ठेवत होते. तर पलटल्यानंतर एक जवळपास 4 ते 5 मिनिटांनी एक बाजू छान भाजल्यानंतर पलटल्यानंतर तुम्ही बघू शकता की दिसायला किती सुंदर दिसत आहे. म्हणजे स्पेशली त्यामध्ये घातलेले जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते लाल मिरच्या झालं, त्यानंतर कांद्याची पात वगैरे हे ते, तर त्याच्यामुळे इतके उठून दिसत आहे ना की पाहिल्याबरोबर खावेसे वाटतील. 3 बटाट्यांपासून आणि मोजक्या काही भाज्यांपासून झालेला हा पोटभर असा नाश्ता. आता शक्यतोवर आमच्याकडे ना नाश्त्याचा जो भाग आहे तर हा दररोज नाश्ता पाहिजेच असं काही नाही, ऑप्शनल असतं. आणि आता छान प्रकारे अशी डिश सजवल्यानंतर म्हटलं आता थोडीशी सजावटसुद्धा करूया. मग यावरती बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर थोडीशी दही होतं त्यामुळं दही, बारीक शेव आणि कांद्याची पात तर हे सुद्धा घातलं. आणि जवळपास प्रत्येकाने एक एक दोन दोन खाल्ल्यानंतर सगळ्यांनाच हा नाश्ता इतका आवडला ना की त्यामुळं म्हणजे करण्याचं सुद्धा अशा वेळी सार्थक होतं की चला आपण केलेला जो पदार्थ आहे तर तो आवडल्यानंतर आपल्यालाही त्याचं समाधान वेगळंच मिळतं. पाहता पाहता इथे ही tikki chaat तयार झालेली आहे छानपैकी अशी मस्त.
आता टिक्की चाटपासून भाजीचा प्रवास कसा झाला ते पुढे सांगते, कारण आमच्याकडे नाश्त्याची जास्त सवय नसल्यामुळे जवळपास एक एक दोन दोन टिक्कीमध्ये सगळ्यांचं पोट फुल झालं आणि त्यामुळे नंतर ज्या शिल्लक राहिलेल्या होत्या ना, तर त्यामध्ये असा विचार आला की ज्या प्रकारे आपण शेवभाजी बनवतो तर त्यामध्ये मसाल्याची जशी ग्रेव्ही बनवून ठेवल्या जाते आणि ऐन वेळेवरती ज्यामध्ये शेव ॲड करतो तसं मग या टिक्क्यांचा उपयोग जो आहे तर तो करता येईल. म्हणून मग इथे जो मसाला आहे तर तो भाजीचे जे मसाल्याचं सर्व साहित्य आहे तर ते भाजून मसाल्याची जी ग्रेव्ही आहे किंवा आपण जे कालवण म्हणतो तर ते बनवून ठेवलं आणि त्यानंतर मग जेवणाच्या वेळी अगदी जसं हवं तसं ताबडतोब ही जी टिक्की आहे तर ती घेऊन त्यामध्ये रश्श्यासोबत पोळीसोबतसुद्धा याचा आस्वाद घेता येतो. तर मसाला बनवण्यासाठीचं जे सर्व साहित्य आहे ना, तर ते आधी व्यवस्थित छान भाजून घेतलेलं असल्यामुळं ज्यावेळेस तेलामध्ये प्रत्यक्षात कलसताना मसाला ज्यावेळेस म्हणजे जास्त वेळ होऊ द्यावा लागत नाही, कारण लगेच त्याला तेल सुटतं आणि होऊन येतं, कारण सर्व साहित्य जे असतं ते आधी व्यवस्थित भाजून घेतलेलं असतं.
आणि आता इथे तयार आहे माझी भाजीसुद्धा. तर असे होते ही आजचे दोन पदार्थ, एक म्हणजे नाश्ता आणि दुसरं म्हणजे भाजी. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक, काही सूचना किंवा प्रतिक्रिया असतील तर कमेंट्स आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब. धन्यवाद.